नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण 9 जून 2025च्या चालू घडामोडी पाहत आहोत. यामध्ये आपण खूप महत्त्वाचे काही 10 प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण पाहण्याचा प्रयत्न करत आहोत. तर विद्यार्थ्यांनो, तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओच्या PDF अगदी फ्रीमध्ये मिळतील. तर थोडाही वेळ वाया न घालवता आपण या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आपण अगोदर कालच्या चालू घडामोडीकडे लक्ष देऊया. तर मित्रांनो, कालचा आपला पहिला प्रश्न होता, तर लडाख राजभाषा अधिनियम 2025 नुसार कोणत्या भाषांना ऑफिशियल लँग्वेज म्हणून नुकतीच मान्यता देण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे भोटी आणि पुर्गी. या ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर जागतिक अन्न सुरक्षा दिन दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर 7 जून या दिवशी. यानंतर आपल्या महाराष्ट्रातील सर्वाधिक लांबीचा बोगदा समृद्धी महामार्गावर कोणत्या ठिकाणादरम्यान उभारण्यात आलेला आहे? तर इगतपुरी ते कसाराया. ठीक आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर मानद रँक पदोन्नती योजना नुकतीच कोणी सुरू केलेली आहे? तर अमित शहा यांनी नुकतीच सुरू केलेली आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर मित्रांनो, उमेद पोर्टल नुकतेच कोणत्या मंत्रालयाद्वारे लॉन्च करण्यात आलेले आहे? तर अल्पसंख्याक. यानंतर पुढील प्रश्न, तर राजीव गांधी वन संवर्धन योजना नुकताच कोणत्या राज्याने सुरू केलेली आहे? तर हिमाचल प्रदेश या राज्य सरकारने. यानंतर पंतप्रधान संग्रहालय व ग्रंथालयचे संचालक म्हणून नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर अश्विनी लोहाणी यांची नुकतीच नियुक्ती करण्यात आलेली आहे. यानंतर आंध्र प्रदेश राज्यामध्ये किती वर्षानंतर क्रिकेट विश्वचषक सामना होणार आहे? तर एकूण 28 वर्षानंतर. यानंतर राजा खास गाव कोणत्या राज्यातील पहिले सौर मॉडेल गाव बनले? तर हिमाचल प्रदेश या. यानंतर 10वा प्रश्न, तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आर्थिक सल्लागार परिषदेचे अध्यक्ष म्हणून अलीकडेच कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर एस महेंद्र देव यांची अलीकडेच नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर यानंतर आपण आजच्या चालू घडामोडीकडे वळूयात आणि आजचा आपला पहिला प्रश्न आहे, तर मित्रांनो, खालीलपैकी कोणता देश लेझर शस्त्रांनी शत्रू देशाचे ड्रोन पाडणारा पहिला देश बनलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी इस्रायल हा देश. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर युद्धादरम्यान इस्रायलने लेझर शस्त्राने शत्रूचे ड्रोन पाडले आहे आणि असे करणारा तो पहिला देश बनलेला आहे. तर मित्रांनो, इस्रायली हवाई दलाच्या हवाई संरक्षण यंत्रणेने लेझर आधारित हवाई संरक्षण प्रणालीच्या प्रोटोटाईपचा वापर करून आधुनिक युद्धामध्ये एक ऐतिहासिक टप्पा गाठलेला आहे. यानंतर आपण इस्रायल विषयी शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर इस्रायलची राजधानी आहे येरुसलेम आणि चलन आहे शेकेल आणि सध्याचे पंतप्रधान आहेत बेंजामिन नेतान्याहू. यानंतर पुढील प्रश्न, तर खालीलपैकी कोणती कंपनी अलीकडेच मायक्रोसॉफ्टला मागे टाकून जगातील सर्वात मौल्यवान कंपनी बनलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी एनव्हिडिया ही. कोणती? तर एनव्हिडिया ही कंपनी. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर AI chip निर्माता एनव्हिडिया कॉर्प पुन्हा एकदा जगातील सर्वात मौल्यवान कंपनी बनलेली आहे. यानंतर मित्रांनो, मंगळवारी एनव्हिडियाच्या शेअरची किंमत $3.45 ट्रिलियनच्या बाजार मूल्यांकनावर संपली, जी मायक्रोसॉफ्टच्या $3.44 ट्रिलियनपेक्षा जास्त आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर कोणत्या राज्य सरकारने ग्रेटर फ्लेमिंगो अभयारण्य स्थापन केलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी तामिळनाडू या राज्य सरकारने. कोणत्या? तर तामिळनाडू या. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात सर्वजण. तर अलीकडेच तामिळनाडू सरकारने रामनाथपुरम जिल्ह्यातील धनुषकोडी येथे ग्रेटर फ्लेमिंगो अभयारण्य घोषित केले आहे. तर हे पर्यावरणीय दृष्ट्या महत्त्वाच्या मंतनार बायोस्फिअर रिझर्व्हच्या आखातामध्ये स्थित आहे. यानंतर ग्रेटर फ्लेमिंगो हा एक गुलाबी मोठा पक्षी आहे जो आफ्रिका, पश्चिम आशिया आणि दक्षिण युरोपमध्ये आढळतो. यानंतर पुढील प्रश्न, तर G7 शिखर संमेलन 2025 चे आयोजन कोणत्या देशात करण्यात येणार आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी कॅनडा या देशामध्ये करण्यात येणार आहे. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर 2025 सालचा 51वा G7 शिखर संमेलन कॅनडा देशामध्ये होणार आहे. तर हे आयोजन 15 ते 17 जून 2025 या तारखेमध्ये कॅनडाच्या अल्बर्टा राज्यातील कनानास्किस येथे होणार आहे. तर कॅनडा या वर्षाचा G7 अध्यक्ष आहे आणि पंतप्रधान मार्क कार्नी यांच्या नेतृत्वाखाली हा ऐतिहासिक सभा आयोजित केली आहे. तर मित्रांनो, या घडामोडीमुळे जागतिक शांती, ऊर्जा सुरक्षा, हवामान बदल आणि तंत्रज्ञान यावर लक्ष केंद्रित केले जाणार आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर आपला भारत सरकारने पारंपरिक मेडिकल क्षेत्रामध्ये गुंतवणूक वाढवण्यासाठी कोणते पोर्टल नुकतेच लॉन्च केलेले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी आयुष निवेश सारथी हे पोर्टल. कोणते? तर आयुष निवेश सारथी. ठीक आहे, तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर विद्यार्थ्यांनो, भारत सरकारने पारंपरिक औषध क्षेत्रामध्ये संधी वाढवण्यासाठी आयुष निवेश सारथी नावाचे डिजिटल पोर्टल 29 मे 2025 रोजी लॉन्च केले होते. तर या पोर्टलद्वारे गुंतवणूकदारांना धोरण प्रोत्साहन योजने, गुंतवणुकीसाठी तयार प्रकल्प आणि रिअल टाइम मदत एकत्रितपणे मिळते, ज्यामुळे देशामध्ये FDI व खाजगी गुंतवणूक आकर्षित होण्यास मदत होईल. यानंतर पुढील प्रश्न, तर डेटॉलने नुकताच कोणाची ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती केलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी MS Dhoni यांची नुकतीच ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती केलेली आहे. तर याविषयी शॉर्टमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहूयात. तर डेटॉल इंडियाने आपल्या डेटॉल आईस कूल साबण, बॉडी वॉश आणि हँडवॉश रेंजसाठी cricket India captain cool Mahendra Singh Dhoni यांना ब्रँड अँबॅसेडर म्हणून नुकतेच नियुक्त केले आहे. तर या मोहिमेमध्ये धोनींचा शांत स्वभाव आणि डेटॉलची अँटी जर्म संरक्षण शक्ती यांचा सुंदर संगम दिसतो. यानंतर पुढील प्रश्न, तर 2025 महिला आशिया हॉकी कपचे आयोजन नुकताच कोणत्या देशामध्ये करण्यात येणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी चीन या देशामध्ये करण्यात येणार आहे. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर 2025 महिला आशिया हॉकी कपचे आयोजन चीनमध्ये हँगझोऊच्या Gongshu canal sports park hockey फील्डमध्ये 5 ते 14 सप्टेंबर 2025 दरम्यान होणार आहे. तर या एकादश आवृत्तीमध्ये 8 संघ भाग घेणार असून विजेत्यांना 2026च्या हॉकी विश्वचषकासाठी थेट पात्रता देखील मिळणार आहे. यानंतर पुढील प्रश्न, तर कुसुम सी योजना कोणत्या राज्य सरकारद्वारा सुरू करण्यात येणार आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी कर्नाटक या. कोणत्या? तर कर्नाटक या. तर यानंतर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर कुसुम सी योजना करावयाची आहे हे कार्य कर्नाटक राज्य सरकारच्या माध्यमातून सुरू करण्यात येणार आहे. तर ऊर्जा मंत्री KG George यांनी म्हटल्याप्रमाणे कर्नाटकमध्ये कृषी पंचांची फीडर सोलरायझेशन करण्यासाठी या योजनेतून सुमारे 2400 मेगावॅट सौर ऊर्जा तयार करण्याचे ठरले आहे. यानंतर मित्रांनो पुढील प्रश्न, तर कोणत्या कालावधीमध्ये चीनमध्ये 2025 वुमन्स हॉकी आशिया कपचे आयोजन करण्यात येणार आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन डी 5 ते 14 सप्टेंबर दरम्यान. केव्हा? तर 5 ते 14 सप्टेंबर या दरम्यान. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात. तर चीनमधील हँगझोमध्ये 2025 महिला हॉकी आशिया कप 5 सप्टेंबर 2025 ते 14 सप्टेंबर 2025 या कालावधीमध्ये होणार आहे. तर ही स्पर्धा 8 एशियाई राष्ट्रीय संघांनी खेळली जाणार आहे आणि विजेत्या संघाला 2026 FIH महिला हॉकी विश्वचषकासाठी थेट पात्रता देखील मिळणार आहे. यानंतर पुढील प्रश्न, दहावा आणि शेवटचा प्रश्न, आणि हा प्रश्न आपला दिनविशेषवर आधारित आहे. तर मित्रांनो, खालीलपैकी कोणत्या दिवशी बालविवाह बंदी अधिनियम 1929 मंजूर करण्यात आले होते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 9 जून या दिवशी. कोणत्या? तर 9 जून या दिवशी. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये महत्त्वाची माहिती पाहूयात सर्वांनी. तर आपल्या भारतामध्ये मुला-मुलींच्या लहान वयामध्ये विवाह होण्याच्या परंपरेला थांबवण्यासाठी बालविवाह बंदी अधिनियम 1929 मंजूर करण्यात आले होते. तर हा कायदा 9 जून 1929 रोजी ब्रिटिश सरकारने संसदेमध्ये मंजूर केला होता. तर यामुळे मुलींसाठी विवाहाचे किमान वय 14 वर्ष आणि मुलांसाठी 18 वर्ष निश्चित करण्यात आलेले होते. त्यानंतर पुढे 1978 मध्ये हे वय अनुक्रमे 18 आणि 21 करण्यात आले. तर या कायद्याला शारदा कायदा असे म्हटले जाते, म्हणजे शारदा ऍक्ट, कारण हरबिलास शारदा हे यासाठी पुढाकार घेणारे पहिले व्यक्ती होते. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर विद्यार्थ्यांनो, खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी कालचा व्हिडिओ पाहिलेला असेल त्यांना नक्कीच या प्रश्नाचे उत्तर येईल अशी मी अपेक्षा करतो. तर प्रश्न असा आहे, तर आपला महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक लांबीचा बोगदा समृद्धी महामार्गावर कोणत्या ठिकाणादरम्यान उभारण्यात आलेला आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हा सर्वांना आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर विद्यार्थ्यांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.